Hi everyone, how are you all? Welcome back to my channel. तर आज माझी डेंटल ट्रीटमेंट जी आहे ती कंप्लीट झाली फायनली. नवीन दाढ बसवलेली आहे, म्हणजे थोडक्यात प्लॅस्टर बसवलेलं आहे आज आता दातांवरती. तर आजच्या दिवस जरा मऊ मऊ खाणार आहे, कडक गोष्टी खाणार नाही आहे. तर आत्ता मी नैवेद्यापुरत्या करंज्या बनवते, कारण रक्षाबंधन होतं तर मी डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू होती, त्यामुळे काहीच म्हणजे बनवलं नाही. तर आता आज 20 तारीख आहे ॲक्च्युली, तर आता बनवते आहे नारळाच्या करंज्या, फक्त नैवेद्यापुरत्या बनवते. एका हाताने व्हिडिओ शूट करते, त्यामुळे तुम्हाला असं दिसणार आहे. तर इथे मी कणिक घेतली आहे. कणिकेमध्ये थोडंसं मीठ आणि तेल घालून कणिक ही पूर्ण आता मळून घेते, कारण मला फक्त नैवेद्यापुरत्या 5 करंज्या करायच्यात आणि ते तुम्हाला करून दाखवायच्यात. हे असं आटा हा पहिले मी मळून घेते छान. तर इथे मी आत्ता बघा कणकेचा गोळा जो आहे बनवून घेतलेला आहे. यात फक्त मीठ आणि तेल आहे, बाकी काही नाही. आणि आता आपण नारळ खोवून घेऊ. इथे आहेत आमचे घरचे नारळ आहे. तर एक नारळ घेते मी आता इथला. हे बघा, सगळे आमच्या झाडाचे नारळ आहेत. तर हा सोलून घ्यायला लागेल आता मला. सो हे आहे आमच्या घरचं नारळ खोवायचं यंत्र आहे हे. याच्यावर नारळ सोलतो मी, त्याच्यावरती नारळ सोलून घेते. तुम्हाला आता मी दाखवू नाही शकत, घरी तयार केलेलं आहे हे.
निघाले दोन. तर आता कणिक जी होती मळलेली त्याच्या मग मी पुऱ्या लाटून टाकते, कारण वाया कशी घालू ना एवढी कणिक भिजवली. आता ते नारळ खराब निघाले, त्याला आपण काही करू शकत नाही. आता या पुऱ्या लाटते आणि खाते त्या. स्वतः मी पुऱ्या लाटून घेते. भटुरे भटुरे करते, भटुरे. ए अशा पुऱ्या लाटूयात आपण. मांजरांनी सुळसुळाट केलाय नुसता. हे छोट्या छोट्या पुऱ्या लाटते आता. हे बघा. म्हणजे एकसारख्या होतील सगळ्या पुऱ्या.
दात रिपेअर झाल्यानंतरचा आणि आता मी काहीतरी खाऊ शकते. म्हणजे आता मला त्यांनी ॲक्च्युली सांगितलं होतं अर्धा तास ट्रीटमेंट दिल्यानंतर अर्धा तास काही खाऊ नका, पण मी आत्ता सकाळी ट्रीटमेंट माझी कंप्लीट झाली आहे. आता ऑलमोस्ट संध्याकाळ होत आली आहे, संध्याकाळचे 7 वाजत आलेत. आत्ता मी खाते काहीतरी, म्हटलं नको ते काहीतरी, नाहीतर दाताचं हे परत एवढी ट्रीटमेंट केलेली परत ते फ्रॅक्चर उखडलं वगैरे तर काही व्हायला नको, म्हणून अजूनपर्यंत काही खाल्लंच नाही. तर आता मी या खाणार आहे पुऱ्या. एक पुरी खाऊन दाखवते तुम्हाला. ऐन वेळेला मेनू चेंज केला, नारळ नसल्यामुळे करंजाचं जे पीठ भिजवलं होतं तर त्याच्याऐवजी करंजांऐवजी पुऱ्या केल्या.
पण दोन नारळ फोडले, दोन नारळ खराब निघाले म्हटल्यानंतर मी थांबले. म्हटलं आता नको, ह्याच्यापेक्षा किती अजून फोडणार आहे नारळ, बरेच आहेत वरती. पण म्हटलं जर अजून असतील नासके तर मेहनतही वाया आणि मला भूक पण लागली आता. तर आपण आता पुऱ्या खाऊ शकतो. हां, आणि मांजरं पण आमची पुऱ्या खातात मस्तपैकी. चला आम्ही आता खातो पुऱ्या. Bye, love you all. TV बघता बघता कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून सांगा. आलाच बघा मलिक, बघा आलाच. त्याची राखी पौर्णिमा केली मी, त्याला धागा बांधलाय. खाणार आहेस तू पुरी? पुरी खाणार आहेस का? हे बघा, हे दुसरं पण आलंय. दोघांनाही धागा बांधलाय काल राखी पौर्णिमेचा. हळद कुंकू लावलं दोघांनाही. हे बघ, धागा दाखव मलिक, तुझा धागा दाखव. हे पण बसलं इथे. घे, गरम आहे, गरम गरम आहे, गरम आहे. कळतं बघा कसं बोललेलं. गरम आहे ना? तू पण खा रे, तुला हवाय का? चला bye, love you all. Video कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.